वाघाच्या कातडीची तस्करी केल्याप्रकरणी अटकेत असलेल्या वडिलांना भेटू न दिल्याने अल्पवयीन मुलाने गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना हलखेडा, तालुका मुक्ताईनगर येथे शुक्रवारी सकाळी घडली. सोम रहीम पवार, वय चौदा, असे या आत्महत्या केलेल्या मुलाचे नाव आहे. आत्महत्येपूर्वी त्याने चार ओळीची सुसाईड नोटही लिहून ठेवली आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत अशी माहिती. हलखेडा येथील रहीम पवार हा इसम वाघाची शिकार प्रकरणात अटकेत आहे. त्याच्यासोबत त्याची बायको आणि इतर संशयितसुद्धा अटक आहेत. या गुन्ह्याच्या तपासकामी वन विभागाचे पथक संशयित रहीम पवार ह्याला घेऊन आज सकाळी हलखेडा येथे आले होते. तपास पथकाला माझे वडिलांना भेटू द्या अशी मागणी संशयित रहीम पवार याचा मुलगा सोम रहीम पवार याने केली. मात्र वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्याला भेटू दिले नाही. उलट हाकलून लावल्याने सोम याने पोल्ट्री फार्मसाठी उभ्या केलेल्या शेडमध्ये जाऊन गळफास घेतल्याचा आरोप मयत सोमचे नातेवाईक यांनी केला आहे.